नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण उडीद गोळा केले मित्रांनो आज. काल आपल्याकडले मोठं पाऊस पडला. आता हे भिजले, डॅमेज झाले. आता काय बडे न होईना नाही मित्रांनो, माणसं दोघत होत्या. हे आता टाकलेलं हे आहेत उडदाचे शेंगा मित्रांनो. हे का काही भिजल्यात, काही आहेत, काही चांगले, काही आहेत. असं मित्रांनो उडीद. हे मित्रांनो तोडून ठेवलेलं आहे मित्रांनो. असं झालं उडीद आपलं. अनेक पाऊस येण्याची शक्यता आहे असं आहे मित्रांनो वातावरण. असं आहे मित्रांनो वातावरण. मित्रांनो हे झाकत आपण आपला चवाळा आहे.
काकाचे होतात दोन.